मित्रांनो, मी आज जो प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, थोडा मला पॉज घ्यावा लागतोय, आवंढा गिळावा लागतोय, थांबावं लागतंय. आणि मी असा प्रश्न विचारणं नैतिक आहे की नाही, अनैतिक आहे, मी असं विचारणं योग्य आहे की अयोग्य आहे, हे केवळ एक प्रॅक्टिकल सल्ला म्हणून लोक घेतील का, याच्यामुळे मला बदनाम करतील, असे अनेक प्रश्न माझ्या मनात आहेत. मी मोकळेपणाने बोलू ना तुमच्याशी, काही राखून ठेवू नको ना, उगा ढोंगीपणा नको ना करू, नको ना ढोंगीपणा करू. प्रांजळपणाने जे खरं आहे, जे जसं खरं आहे ते मी तुम्हाला सांगू ना. तुम्ही त्याच्याकरता माझ्यावर रागवणार नाही ना? नका रागवू. याचं कारण मी या प्रश्नाचं उत्तर सरळ सरळ देण्याचं असं थोडंसं मी टाळतो आहे. खरं म्हणजे माझ्या मनात उत्तर आहे, पण ते उत्तर तुम्हाला सांगण्याची माझी अजून हिंमत नाही. हा व्हिडिओ संपेपर्यंत पुढल्या 10 मिनिटांमध्ये झाली तर मी माझं उत्तर सांगेन तुम्हाला. पण मी आता तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. एक सिच्युएशन डेव्हलप झालेली आहे आणि या सिच्युएशनमध्ये एक नैतिक बाजू आहे, एक नैतिक मूल्य विवेक आहे, एक काहीतरी तत्वनिष्ठ अशी गोष्ट आहे, एक खरोखरच न्याय ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारच्या न्यायाच्या निकषावर उतरणारी अशी एक गोष्ट आहे. तर दुसरी त्याला पर्याय असलेली गोष्ट ही पूर्णतः अनैतिक आहे, पूर्णतः बेकायदेशीर आहे, पूर्णतः असमर्थनीय आहे. पण वास्तवाचा विचार केला तर ती स्वीकारार्ह आहे का, तुम्हाला विचारतोय. अर्थात मी प्रश्न विचारला तर मी तुम्हाला पार्श्वभूमी तर सांगणारच आहे काय आहे ती, आणि या क्षणापर्यंत ती एक्सक्लुझिव्ह माझी माहिती आहे, ही माझी माहिती आहे, एक्सक्लुझिव्ह आहे. पण ती मी नाही गॅरंटी देऊ शकत की पुढल्या क्षणाला ती एक्सक्लुझिव्ह राहील का नाही. याचं कारण ज्या सोर्समधून मला ती मिळाली त्या सोर्समधून ती जे मोठे पेपर आहेत, लोकसत्ता आहे, महाराष्ट्र टाइम्स आहे किंवा चॅनल्स आहेत मराठी, ABP माझा आहे, TV9 आहे, यांच्यासारख्यांना ती मिळायला वेळ लागणार नाही. कदाचित हा व्हिडिओ आता किती एक तास दीड तासात होईल का आपला रिलीज? हां, एक तास दीड तासात रिलीज झाला तर कदाचित ती बातमी मी पहिल्यांदा सांगितलं असं होईल, पण थोडा उशीर झाला तर कदाचित ही बातमी ऑलरेडी आलेली असेल, हिंदी इंग्लिशमध्ये पण येईल. मला तर वाटतं की ही इंडिया टीव्हीवर लगेच येईल, कारण मला असं वाटलं की इंडिया टीव्हीच्या प्रतिनिधीकडे ती गेली आहे की काय. येईल, पण ती येईल. पण ते मी विचारतोय तसा प्रश्न नाही विचारणार नक्की, त्याला ते वेगळं स्वरूप देतील, वेगळं स्वरूप. सगळे चॅनल म्हणजे हे जे चॅनल आहेत, पेपर आहेत, इंडिया टीव्ही आहे, ज्यांच्याकडे ही बातमी पोचते असं मला थोडंसं झिरपते, माझ्याकडे ती पूर्णपणे झिरपली, त्यांच्याकडे झिरपली असेल एका वेळी. पण मी जो अँगल घेतोय ना तो अँगल ते घेणार नाहीत. ते काय म्हणणार? ते म्हणणार की या दुष्ट अशा माणसाचा हा निर्दयपणा, कपट, कारस्थान पाहिलं, हा किती निर्लज्ज आहे माणूस. ओके ओके, अच्छा, मगासपासून मी जे बोलतोय त्याचा संदर्भ मी नाही अजून सांगितला, तो सांगतो, म्हणजे तो तुमच्या लक्षात येईल की हे सगळं माझं इतकं संदिग्ध बोलणं का चाललंय. हे जे वरळीला मिहीर शहानी अपघात केला मर्सिडीजचा त्याच्या, आणि राजेश शहाला अटक झाली, नंतर त्याच्या बापाला, त्याला नंतर सुटका झाली. आता आई, बहीण आणि आणखीन काहीतरी 15-12 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर तो जो नाखवा कुटुंबाच्या संदर्भामध्ये हे झाला अपघात, त्याच्याबद्दल मी बोलतोय बरं का. तर हा म्हणजे आता हा विषय स्पष्ट झाला तुम्हाला की मी कशाबद्दल बोलतोय, म्हणजे मी का असा डिफेन्सिव्ह झालोय किंवा माझ्या बोलताना एक अपराधी भावना माझ्या चेहऱ्यावर आहे, बोलण्यामध्ये आहे, याचा तुम्हाला आता उलगडा होईल. याचं कारण मी सोडून कदाचित सगळे चॅनलवाले किंवा पेपरवाले हे जे काय घडतंय त्याला आक्षेप घेतील, याला निंदनीय ठरवतील, याच्या संदर्भात कोर्टावर दबावही आणतील की हे काय जे घडतंय ते बघा, लक्षात घ्या, असं होता कामा नये. राजकीय पक्ष देखील याच्यामध्ये पडतील बघा, राजकीय पक्षांची देखील स्टेटमेंट्स आल्याशिवाय राहणार नाही. मला परवानगी द्या प्लीज, आणि माझा गैरसमज माझ्याविषयी करून घेऊ नका. माझा त्याच्या मागे स्वार्थ काही नाही हे तर तुम्हालाही माहिती आहे, काही स्वार्थ नाही आपला. पण एक विचार, भावना, भावना म्हणाल तर कसली असेल, ती थोडीशी सहानुभूतीचीच आहे, सहानुभूतीची. आणि त्या नाखवा कुटुंबाबाबत आहे की त्या कुटुंबातली आई गेली, सगळं कुटुंब पोरकं झालं, त्या संदर्भात आहे. तर या नाखवा कुटुंबाचे एक नातेवाईक आहे. त्या नातेवाईकांना काल राजेश शहा यांच्या वतीने एक थोडं मोकळेपणाने बोलतो, मला प्रत्येक गोष्ट सिद्ध करता येईल का? नाही येणार. त्याचं कारण हे सगळं आहे ना, हे behind the curtain off the record झालेलं आहे. आता ते ऑन the record कोण कसं आणेल मला माहिती नाही, काय पुरावे देईल मला कल्पना नाही. माझ्या बाबतीत असं आहे की सांगणारा माणूस पोलीस अधिकारी आहे आणि तो माझा मित्र आहे आणि त्यामुळे मी त्याच्यावर विश्वास ठेवतो की असं काहीतरी होत आहे, त्याच्यावर विश्वास ठेवतो. तर बरं, मी ज्या पोलीस अधिकाऱ्याकडून ही स्टोरी ऐकली त्याला त्याच्याच एका कलिगनी म्हणजे मित्रांनी, म्हणजे सहकार्याने म्हणूया आपण पोलीसमधल्याच, ती सांगून एक यक्षप्रश्न कसा निर्माण होतोय याची कल्पना दिली आणि तो माझा मित्र असल्यामुळे त्याने लगेच फोन करून माझ्याशी त्या विषयावर डिस्कस केलं की तुला काय वाटतं रे अनिल, असंच विचारलं त्याने. इतकं माझा त्याचा जवळीक आहे. तर एका नातेवाईकाकडे नाखवाच्या एक पोलीस अधिकारी गेला. त्याचं कारण कसं आहे की पोलीस चौकशा चालू आहेत सध्या, त्यामुळे जर बाहेरचा माणूस गेला कुठला एखादा तर त्याच्याकडे लोक संशयाने बघतील. पोलीस अधिकारी चौकशीच्या निमित्ताने जाऊ शकतो, तो कुठल्याही डिपार्टमेंटचा जाऊ शकतो, ट्रॅफिकचा जाऊ शकतो, पोलीस स्टेशनचा जाऊ शकतो, मुख्य त्यांचं जे केंद्र आहे तिथून जाऊ शकतो. आणि साधारण पोलीस ओळखू येतात, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे की पोलीस ओळखणं अवघड नसतं. जे प्रायव्हेटली पैसे देऊन बॉडीगार्ड ठेवतात त्यांचे बॉडीगार्ड आणि पोलीसचे बॉडीगार्ड यातला फरक लगेच लक्षात येतो. माझ्या तर येतोच येतो, कारण दोन्ही प्रकारच्या बॉडीगार्डचा मी अनुभव घेतलेला आहे. तर त्यांनी त्या नातेवाईकाला असं सांगितलं की जे जायचं ते झालं, आम्ही पण त्यांना बहीण मानतो, तिचा प्राण तर गेला, तो काही परत येणार नाही. आता त्या मुलाला शिक्षा झाली तरी ती शिक्षा कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्ताच्या विद्यमान कायद्यांनुसार आणि परिस्थितीनुसार ही खुनाचा गुन्हा नसणार. आदित्य म्हणाला की तुम्ही खुनाचा गुन्हा नोंदवा, कारण त्यांनी गाडी मागे घेतली आणि ती तिथे पडलेली आहे हे माहिती असताना तिच्या अंगावरून गाडी घातली, हा खुनाचा गुन्हा आहे. पोलिसांनी जो नोंदवलेला आहे तो सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे, जो सलमान खानवर किती लोकांना मारलं होतं रे सलमाननी, ते जर काढ, किंवा अनेक असे अनेक हे आहेत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा लावतात, खुनाचा लावत नाहीत त्याच्यामध्ये. तर ते सगळे अशा तऱ्हेचे सदोष मनुष्यवधाच्या याच्यामध्ये मॅक्झिमम शिक्षा 3 ते 7 वर्ष असते. तर त्यामुळे तीही आणि नंतर काय होतं, कशी माफ केली जाते किंवा सुप्रीम कोर्टात हे तुम्हाला माहिती आहे का, हे प्रकरण आता खालच्या कोर्टात, सेशन्स कोर्टात चालेल, मग हायकोर्टात जाईल. 100 आता एवढा धनाढ्य माणूस आहे राजेश शहा, जो त्याचा बाप आहे, त्याच्या प्रॉपर्टीच्या ह्या हकीकती येत आहेत, त्या धक्कादायक आहेत. 1000 कोटीचा मालक आहे तो, 1000 कोटीचा मालक आहे तो, त्या मिहीर शहाचा बाप राजेश शहा, त्याच्याकडे 1000 कोटी, तो काय काय खेळ करणार. त्यांनी त्या अधिकाऱ्यामार्फत यांच्या एका नातेवाईकाला, एकदम क्लोज नाही आहे पण नातेवाईक आहे आणि येणं जाणं आहे त्याचं, त्याला बरं त्याची जरा जरी आयडेंटिटी दिली ना तरी तो संकटात येईल की तो अशा प्रकारच्या वाटाघाटींमध्ये सामील आहे का, म्हणून तो बदनाम होईल एखादा वेळ. जर नाखवा कुटुंबाने, त्या मृत महिलेच्या पतीने किंवा मुलांनी जर वेगळी भूमिका घेतली की नाही आम्हाला याला शिक्षाच व्हायला पाहिजे, भले ती 3 वर्षाची का असेना, 7 वर्षाची का असेना, पण याला झालीच पाहिजे आणि याला खुनाचाच आरोप लावला पाहिजे, जो लावणार नाहीत पोलीस, सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा दाखल होणार. कोर्टातून जामीन किती दिवसात मिळेल असं वाटतं तुम्हाला? तुमची काय कल्पना आहे? राजेश शहाला तर 48 तासात जामीन मिळाला त्याच्या बापाला. आणि पोलिसां म्हणजे ते कोर्टातले काही गोष्टी येत नाही आहेत मला वाटतं. त्यांनी असं हे केलं की मुलांनी अपघात केला याच्याकरता तुम्ही बापाला अटक करू शकत नाही. त्याच्यावर पोलिसांनी आर्ग्युमेंट केलं की त्यांनी त्याला पळायला आणि लपायला सूचना केल्या आणि हा सगळा प्रकार दाबण्याचा, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून याला आम्ही अटक केले, तरी त्याला जामीन मिळाला. आता मी तुम्हाला सांगतो एक एक गोष्टी कशा खऱ्या ठरतात. हा मी माझ्या मूळ विषयाकडे येतो. बघा की त्याची आई मिनी राजेश शहा वय 50, मोठी बहीण पूजा राजेश शहा 32, किजल राजेश शहा यांनाही त्यांनी अटक केलेली आहे. मिहीरचा एक मित्र, रिसॉर्टचा मालक अवधीत सिंग तेज सिंग, इसन अब्दुल खान आणि एकूण 12 लोकांना अटक केली. या लोकांना केव्हा जामीन मिळेल असं वाटतं तुम्हाला? केव्हा मिळेल? हे महिना 2 महिने राहतीलच मध्ये. ते पुण्याच्या पोर्शे केसमध्ये लोक आले की बाहेर सगळे, बाप आला, आजोबा आला, मुलगा तर आधीच आलाय. हे लोक याच्यामध्ये तर आई, बहीण आणि यांना आश्रय दिला वगैरे जरी आरोप दिला किंवा लपायला मदत केली, पुरावे हे करायला वगैरे वगैरे, तरी हे सगळे लोक माझ्या अंदाजाने एक 10 ते 15 दिवसामध्ये जामिनावर येतील बाहेर सगळे सगळे. मी सगळे म्हटल्यावर तुम्ही माझ्याकडे असं बघताय की म्हणजे मिहीर सुद्धा का? हो.
हा जो कोण मिहीर शहा आहे, ज्याने हा अपघात केला, तो सुद्धा काही महिने महिने आतमध्ये आता राहणार नाही. हल्ली कोर्ट मीडियामध्ये काय येत आहे, लोकांच्या मनात काय आहे, लोकांचा दबाव काय आहे, याचा विचार करत म्हणून तर हायकोर्टामध्ये पोलिसांना आणि सरकारला प्रश्न विचारला की एका अल्पवयीन मुलाचा छळ तुम्ही करताय पुण्याच्या त्या प्रकरणामध्ये, मुलाचा छळ करताय तुम्ही, त्याला तुम्ही असं डांबून कसं ठेवू शकता? त्याला सोडून द्या लगेच. आणि त्याचा अपुरा राहिलेला त्या बाल न्यायालयाने दिलेला, हे आठवत आहे ना सगळं? वाचता ना भेटो तुम्ही, वाचता की नाही? 300 शब्दांचा निबंध त्याला लिहायला लावला. गुरुजी ऐका, 300 शब्दाचा निबंध त्यांनी लिहिला, तो सबमिट केला बाल न्यायालयाला आणि मग त्याचा जामीन पूर्णपणाने व्हॅलिड झाला. म्हणजे ते 300 शब्दांच्या निबंधाबद्दल जो आपण आक्रोश आंदोलन केली ती सगळी झकमारत गेली आणि तो 300 शब्दांचा निबंध त्यांनी लिहिला. काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स करून लिहूनही घेतला असेल त्यांनी, काय सांगता येतं. आता काय ऍक्सिडेंट या विषयावर त्याला AI ला सांगितलं तर तो 30 सेकंदात चांगला निबंध लिहून देतो तुम्हाला. दिला असेल त्यांनी AI नी त्याला, तो त्यांनी सबमिट केला असेल. What ever it is, 300 शब्दाचा निबंध परत घेतलाच त्याच्याकडून, ज्याच्याकरता आपण म्हणतो होतो ही काय शिक्षा झाली का? मीडियाच्या दबावामुळे निदान तो तिकडे आतमध्ये गेला, सगळ्यांच्या चौकशा झाल्या, काय काय गोष्टी उघडत आल्या, त्याच्यामध्ये 100-200 500 बार गेले नष्ट होऊन. आता मुंबईत तेच होणार आहे. पण हे लोक 8-15 दिवसाच्यावर नाही राहणार जेलमध्ये, मिहीर शाह पण बाहेर येणार. हे प्रकरण सेशन कोर्टात चालेल, तिथे त्याला साधारणतः 3 ते 7 वर्षाची शिक्षा होईल. ती 7 वर्षाच्या आतली असेल तर लगेच तो जामिनासाठी अर्ज करेल. आधी त्याला एखाद वेळे क्वचित, म्हणजे आता सरकारवर दबाव खूप आहे, त्यामुळे आधी त्याला एखाद्या न्यायालयीन कोठडी देतील आणि लगेच न्यायालयीन कोठडी मिळाल्यावर लगेच त्याला, कारण तो काही अल्पवयीन नाही आहे, लगेच त्याला रेग्युलर जामीन मिळेल. नंतर ही केस साधारणतः एक फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे असं होत नाही हो एका केस करता. रोज इतके अपघात होतात. सहज म्हणून कालचा पेपर बघा, दिवसभरामध्ये किमान 100 माणसं मेलेली आहेत वेगवेगळ्या अपघातांमध्ये. आज सकाळी 18 माणसं मेली आहेत टेम्पो चालकाच्या चुकीमुळे. पुण्यामध्ये असे चिरडत गेलेत ठिकठिकाणी, अशी माणसं चिरडत गेलेले दारुडे आणि हे ते आहेत, हे सगळे 2 तासात सुटतात. Tempo driver, taxi driver, rickshaw driver, scooter driver हे 2 तासात सुटतात. यांना मोठे असल्यामुळे आणि त्यांचं प्रकरण मीडियाने हायलाईट केल्यामुळे 2 दिवस लागले.
एरवी तर तुम्हाला ऑन the spot जामीन मिळतो. एका बाईचं येत आहे ना सध्या की तिथं आधी 6 दिवस भेटली नाही आणि गेली आणि 2 तासात जामीन घेऊन आली, पण पोलीस स्टेशनमध्येच तिला जामीन मिळाला. यांनाही सगळ्यांना 15 दिवसाच्या आत तुम्ही लिहून घ्या, जामीन मिळणार. सेशन कोर्टात ही केस चालणार. परत त्याला शिक्षा झाली तरी जामीन मिळणार. 3 वर्षाची झाली तर तो लगेचच जामीन घेणार, 5 वर्षाची झाली तरी घेणार. आणि 3 ते 5 पेक्षा जास्त काही शिक्षा त्याला देतील असं नाही, कारण सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा पोलीस शेवटपर्यंत ठेवणार, खुनाचा ठेवणार नाही. हे पण लिहून घ्या. आणि लगेच तो वरच्या हायकोर्टात अपील करेल. हायकोर्टात किमान 5 वर्ष चालेल. वरच्या कोर्टात जाणार, हायकोर्टात समजा ती शिक्षा करणार, कायम करतील. 3-5 वर्षाची काय शिक्षा असेल ती कायम करतील. सुप्रीम कोर्टात जाणार. सुप्रीम कोर्टात ही केस जवळजवळ 5 ते 10 वर्ष चालते. म्हणजे हा सगळा व्यवहार आता जो सुरू झालेला आहे 2024 साली, तो साधारणतः 2040च्या सुमाराला किंवा 35, फारच लवकर लवकर झालं तर निकाली येईल. दरम्यान हा मिहीर शाह त्याचा उद्योग धंदे सगळं सगळं चालू राहणार, त्याच्या बापाचं चालू राहणार, सगळ्या कुटुंबाचं चालू राहणार. इकडे आपला नाखवा जो आहे त्याची गृहिणी गेली, गृहलक्ष्मी गेली, त्याचं झालेलं नुकसान नाही भरून येणार. आता मी जे धक्कादायक गोष्ट सांगतोय ती अशी आहे की एका पोलीस अधिकाऱ्यामार्फत यांच्या एका नातेवाईकाला असा निरोप दिला गेलेला आहे की सदोष मनुष्यवध हा तर सरळ सरळ दिसणारा गुन्हा आहे की ऍक्सिडेंट झाला आणि हे झालं, पण त्या संदर्भामध्ये 2 स्टेटमेंट त्या पतीने केलेली आहेत, ती अशी आहेत नाखवाने केलेली की ओरडत मी मागे जात होतो, ती खाली पडली तरी तिच्या अंगावरून गाडी घालून तो पळून गेला. पळून जाणं हा तर मोठा गुन्हा होताच त्याच्यामधला, पण ही स्टेटमेंट जरी त्यांनी कायम ठेवली, त्यांनी ती बदलायची पण गरज नाहीये, ती त्यांनी ठेवली तरी कोर्टापुढे 3 गोष्टी याद जाणार की हा ऍक्सिडेंट होता, त्यांची काही ओळख नव्हती, त्यांची काही दुश्मनी नव्हती, हा काही कट नाही, हा काही कारस्थान नाही. कट कारस्थान ते गुन्हा लपवण्यासाठी झालाय, त्यात 12 जण आहेत वगैरे, पण तो वेगळा विषय आहे, तो काही 6 महिन्याच्या वरच्या शिक्षेचा पण नाहीये. पण ऑफर अशी आहे, डायरेक्ट सांगतो की तुम्हाला आम्ही 5 ते 10 करोड रुपये द्यायला तयार आहोत.
हा विषय तुम्ही जास्त वाढवू नका. कोर्टाचा काय डिसिजन येईल तो आपण मान्य करू. कारण कोर्टामध्ये त्यांच्या वतीने कोण उभे राहील काही सांगता येत नाही. एवढे तगडे वकील सुद्धा उभे राहतील की तोंडात बोटं घालतील लोक की हे वकील जे सुप्रीम कोर्टात मोठमोठ्या नेत्यांच्या हे लढवतात, हायकोर्टामध्ये म्हणजे हजारोधीश, हजार करोडोपती, अब्जोपतींच्या केसेस लढतात, ते या एवढ्या केस करता खालच्या सेशन्स कोर्टात येत आहेत. हे बघायला मिळणारच आहे तुम्हाला. पण 5 ते 10 कोटीची ऑफर त्यांना दिलेली आहे की तुम्ही हा विषय वाढवू नका, तो इतका हायलाईट करू नका की ज्याच्यामुळे पोलिसांवर, कोर्टावर असा दबाव येईल की असो नसो त्याची काहीतरी परिणती होईल. हे मी थोडंसं मोघम संदिग्ध बोलतोय. आता प्रश्न असा आहे की हे ट्रिकी सिच्युएशन आहे की जी जायची होती ती गेलीच आहे, पण आता तुम्ही हा विषय जास्त वाढवू नका. पण मागे घ्या केस असं नाही आहे बरं का. फॉर इन्फॉर्मेशन मी सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये जी ऑफर दिली गेली आहे त्यात केस मागे घ्या असं नाहीच आहे, कारण ती केस त्यांची नाहीच आहे, ही पोलिसांनीच केलेली आहे आणि तो गुन्हा घडलेलाच आहे, तो गुन्ह्याचा इन्कार होतच नाहीये. तो गुन्हा कशा परिस्थितीत घडला याच्या संदर्भातली नवीन नॅरेटिव्ह येणार आहेत आता, ही मीडियात पण येणार आहे, मीडिया मॅनेजमेंट पण सुरू झालेली आहे. मीडियामध्येच देखील याची दुसरी व्हर्जन्स येणार आहे. जशी पुण्याच्या पोर्शे केसमध्ये आली बघा की ते जोडपं जे होतं, काय झालं, अनिल देशमुख असं बोलले की सरकार असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ते जोडपंही प्यायलेलं होतं आणि त्यांनी रॉंग कट दिला, ही सरळ जाणारी गाडी होती, तिला वे द्यायला पाहिजे होते, त्याच्यावरही आडवे गेले आणि त्यामुळे ते गेले. असं अनिल देशमुखांनी सांगितलं की सरकार त्यांनाच आरोपी ठरवत आहे. पण गंमत अशी की पोलिसांचा तसा रिपोर्ट होता, पोस्टमार्टममध्ये त्याही दोघांच्या रक्तामध्ये दारू आढळलेली आहे, त्यांचीही बिलं आहेत, त्यांचाही क्लोज सर्किट आहे दारू पिताना दोघांचाही, आणि त्यामुळे त्या केसमध्ये तो ट्विस्ट आहे. हा ट्विस्ट आत्ता ते एक्सप्लॉइट का करत नाहीयेत पोर्शेवाले, याचं कारण असं आहे की ते कोर्टामधला त्यांचा एक हुकमी पत्ता म्हणून वापरणार आहेत की याची चूक आहे ठीक आहे, पण त्यांची चूक आहे, ते आडवे आले, कट मारला आणि ते क्लोज सर्किट टीव्हीचाच पुरावा आहे. म्हणून ते म्हणतात सरकार दबत आहे. सरकार नाही, सरकारचा काही संबंध नाही त्याशी. ही फॅक्ट आहे की ते आडवे गेले, ही फॅक्ट आहे की दारू प्यायले होते, आणि ही फॅक्ट आहे की त्यांच्या रक्तात अंश आढळलाय पोस्टमार्टममध्ये. पण पोलीस आता ते सांगत नाहीयेत, कारण लोकांची सहानुभूती आहे ना. लोक म्हणतील हे तुम्ही मुद्दाम करताय, पण ते पबमधूनच बाहेर पडले होते, ही फॅक्ट आहे ना. अनिल देशमुखांचा आरोप खरा आहे, पण त्याला ते ट्विस्ट करतायत तसं नाहीये तो. पण कोर्टात हे सिद्ध करणार त्यांचे वकील, त्याचे बाप आहे तो अग्रवाल.
विशाल अग्रवाल मोठा माणूस आहे, तो ते करणार. या केसमध्ये आता 5-10 कोटीची ऑफर आहे की हे प्रकरण वाढवू नका. ठीक आहे, कोर्टामध्ये जो निर्णय लागेल तो होईल. तुम्हाला काय स्टेटमेंट द्यायची ती तुम्ही पोलिसांना ऑलरेडी दिली, तीच तुम्ही कोर्टात दिलीत तरी हरकत, पण त्याला आता अधिक तीव्रता आणू नका. हा खुनाचा प्रयत्न आहे असं जे नवीन नॅरेटिव्ह पुढे मांडलं जात आहे, तो खुनाचा प्रयत्न नाहीये, तो अपघातच आहे. इथपर्यंतच तुमचं मर्यादित ठेवा तरी आमचं बरंचसं काम सोपं होईल. त्या 5-10 कोटी द्यायला तयार आहेत. आता प्रश्न असा आहे जो विचारला जातोय, जो मलाही विचारला गेला, की तुमचा सल्ला काय आहे की त्यांना जर 5-10 कोटी रुपये मिळत असतील, त्या नाखवाला कॅश मिळणार आहेत, तर त्यांनी हे त्या राजेश शहाकडून 5-10 कोटी घ्यावेत का, आणि हा विषय जो आहे तो कोर्टावर सोपवून द्यावा का? याच्यामध्ये काय आहे, मारामाऱ्यांमध्ये किंवा याच्यामध्ये काय वेळेला कंप्लेंट मागे घेणं हा विषय असतो. यात कंप्लेंट मागे घेण्याची रिक्वेस्ट नाहीच आहे त्यांची. त्यांचं म्हणणं असं आहे की हा आरोप खुनात कन्व्हर्ट होऊ नये एवढीच आमचा प्रयत्न आहे. असं काही मुद्दाम खुनाचा वगैरे प्रयत्न नाही आहे. ते पॅनिकमध्ये त्यांनी केलेलं आहे की पडली, बाहेर आली, पडली, गेली, असं झालेलं आहे. ही 5-10 कोटीची ऑफर्स जर त्यांनी स्वीकारली तर त्यांना 5-10 करोड पुढल्या काही दिवसामध्ये योग्य प्रकारे मिळतील नाखवा फॅमिलीला, आणि पोलीस त्यांची कारवाई करतील, सरकारी काही हे करणार नाही. कोर्टामध्ये हे प्रकरण जाईल, कोर्टामध्ये हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा म्हणून जाईल, खुनाचा म्हणून नाही जाणार. तो खुनाचा आहे का सदोष मनुष्यवधाचा आहे ह्याचा निर्णय हा नाखवांच्या जबानीवर काही प्रमाणात राहील. तुम्हाला काय वाटतं हो, 5-10 कोटी रुपये त्यांनी स्वीकारावेत कॉम्पन्सेशन म्हणून, नुकसान भरपाई म्हणून? कारण तिकडून तशी काही नुकसान भरपाई काही 1-2-5 लाखाच्या पेक्षा जास्त मिळणार नाही त्यांना. मुख्यमंत्री निधीतून मला आज असं कळलं की 5 लाख रुपये त्या कुटुंबाला दिले जाणार आहेत. ठीक आहे, योग्य आहे. तर ते कनवाळू आहेत, सहानुभूती असतेच त्यांच्या मनात, त्यामुळे. आणि तो परत एकनाथ शिंदे यांचा निघाला, तरी काढून टाकला त्यांनी पक्षातून. पण हे पण मला पटत नाही बरं का, मी थोडं डायव्हर्शन करतो की एखाद्या पक्षाच्या एखाद्या गावातल्या कार्यकर्त्याने काहीतरी गुन्हा केला म्हणा किंवा काही असा अपघात केला म्हणून तुम्ही त्या पक्षाला कसं बदनाम करता? हा कार्यकर्ता आता एकनाथ शिंदेचा होता, तो ठाकरेंचाही असू शकला असता, होताच पूर्वी ठाकरेंकडेच होता तो, तो मनसेचा असू शकत होता, तो नाना पटोलेंचा असू शकत होता, शरद पवारांचा असू शकत होता, नाही का? त्याच्याशी एकनाथ शिंदेचा आणि त्यांच्या पक्षाचा काय संबंध आहे झालेल्या अपघाताशी? आणि हे मी एकनाथ शिंदेची बाजू नाही घेत, हे मी शरद पवारांच्या लोकांनी उद्या जरी हे केलं, आता गेल्या वेळेस तर ते पुण्याच्या पोर्शे प्रकरणात अजित पवारांना खेचायचा प्रयत्न चालला होता, तोही गैर होता. अजित पवारांचा काय संबंध आहे? त्यांना माहिती होतं हे पोरगं दारू पितंय आणि तसं काय अपघात करताय म्हणून. तुम्ही राजकीय पक्षांना राजकारण आणू नका त्याच्यामध्ये, राजकीय कोणत्या पक्षाचा. अरे याच्यापेक्षा वाईट म्हणजे तो अपघात झाला ना, त्याच्यावर एका चॅनलनी एका चॅनलनी खाली स्क्रोल चालू होता, शिंद्यांच्या मुलाने केला कार अपघात, एक मृत्यू. हे किती निर्लज्जपणा, किती निर्लज्जपणा. आणि मोठा चॅनल आहे तो, आताच नवीन सुरू झालेला आहे. मी फोन केला, मी म्हटलं शिंदेच्या मुलाने अपघात केला असं तुम्ही म्हणताय. नाही नाही म्हणे, ते चूक झाली आमच्या माणसाची, शिंदे गटाच्या नेत्याच्या मुलाने अपघात असं ते एवढं मावत नव्हतं म्हणून शिंदेच्या मुलाने. म्हणलं याला काय अर्थ आहे की नाही? शिंदेच्या मुलाने अपघात करणं आणि एक मृत्यू म्हणणं आणि शिंदेच्या नेत्याच्या काही फरक आहे का नाही? मग ती ओळ बंद झाली जेव्हा मी फोन केला तेव्हा, नाही तर सरळ चालवत होतं. म्हणजे इतक्या थराला जातात मीडियावाले. तेव्हा यांची ही 5-10 कोटीची ऑफर आहे नाखवांना, त्यांनी ती घ्यावी का न घ्यावी? त्यांच्या स्टेटमेंटवर हा गुन्हा खुनामध्ये कन्व्हर्ट होईल का? तर मी लिगल ओपिनियन जे काय घेतलं त्याच्यावरून हा खुनाचा गुन्हा होणार नाही, हा सदोष मनुष्यवधाचाच होणार. अहो तिकडे त्या डोंबिवलीच्या फॅक्टरीमध्ये 50 लोक मेले ना, त्याच्यावर खुनाचा नाही गुन्हा लावला. आतापर्यंत जेवढे स्फोट झाले आणि त्याच्यामध्ये कारखान्यांमध्ये माणसं मेली ते सगळे सदोष मनुष्यवधाचेच गुन्हे आहेत. 50-50 लोक मेलेत, बॉयलरचा स्फोट, याचा स्फोट, त्याचा स्फोट. एवढ्या बसेस, एवढ्या गाड्या आहेत दिवसाला. आजकाल भारतामध्ये तर मला वाटतं रोज 2-5 हजार माणसं अपघातांमध्ये मरतात. 99.99 मध्ये ते सदोष मनुष्यवधाचे असतात. एखादाच तो आपला मटका किंग होता, त्याच्या अंगावर गाडी घातली, नंतर उघड केला आला की तो खुनाचाच होता, म्हणजे खुनासाठीच तो टँकर घातला होता, त्याच्याच पोरांनी आणि बायकोनी घातला होता. पण हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा म्हणूनच जाणार हे माझं प्रेडिक्शन आहे. लिगल कोणाला तरी विचारलं मी. तर मग हे 5-10 करोड जर मिळत असतील तर त्यांनी ते घ्यावे का? आणि ते ऑफ the record मिळणार आहे, ते घ्यावेत का? त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला काय वाटतं हे मी आत्ता बोलत नाही, पण तुम्हाला एक मी विचारतो. कॉमेंट्स काही मी खुल्या ठेवणार नाही, पण तुम्ही माझा जो नंबर आहे 9820026019, 9820026019, त्याच्यावर व्हॉट्सॲप पाठवा. फोन करू नका, मी फोन घेत नाही. माझा फोन हा कायम सायलेंट असतो. दिवसातून आमची टीम ते सगळे मेसेज वाचून त्याचा सारांश माझ्यापुढे ठेवतात, नावं पण ठेवतात काही महत्त्वाच्या लोकांची. त्याच्यात मला तुमचा कौल काय ते कळेल, तो कौल मी लोकांना एक 2-3 दिवसांनी सांगेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.